खाली काय असतं, जसं हे सरकार सील बंद टेंडर मागवतं, समजा एखादं ब्रिजचं टेंडर आहे तर ते लोक काय सांगतात, तुम्ही आम्हाला सील बंद टेंडर द्या. सील बंद टेंडर द्यायचं कारण काय, का बुवा तुम्ही काय रेट भरलाय तो समोरच्याला कळता कामा नये, मागच्याने काय रेट भरलाय तो समोरच्याला कळता, म्हणून आपण सील बंद टेंडर मागवतो. रुमालाच्या हाताखाली हेच असतंय. आज आम्ही सुद्धा 50 वर्षाच्या एक्सपिरियन्समधनं कुठला आंबा चांगल्या प्रतीचा आहे किंवा हा आंबा कोणाच्या जमिनीतून आलाय, समजा आंब्यामध्ये सुद्धा जमीन जमिनीमध्ये आंब्याची क्वालिटी चेंज होते. समजा कातळातली जमीन असेल तर तो आंबा चांगला, मातीतल्या जमिनीचा असेल तो आंबा थोडासा निकृष्ट दर्जाचा असतो. समुद्राच्या काठावरचे जे आंबे असतात ते चांगले असतात. जसजसं तुम्ही समुद्रापासून लांब जात जाल तसे तसे आंब्याची क्वालिटी ही वेगळी वेगळी होत जाते. तशीच पद्धती द्राक्षामध्ये सुद्धा आहे. तासगावची द्राक्ष ही खायला गोड असतात, पातळ साल असतात, परंतु जर तुम्ही नारायणगावला आमच्याकडे आल तर आमच्याकडं CPPचं प्रमाण जास्त प्रमाणात वापरल्यामुळं साल ही जाड होते. त्यामुळं आमचा जो शेतकरी आहे तो एक्सपोर्टच्या दृष्टीनं द्राक्ष तयार करतो. ती जर द्राक्ष लोकल मार्केटला आली आणि तासगावची सोलापूरची द्राक्ष आली तर नारायणगावची द्राक्ष ही सालीला जाड असतात, परंतु सोलापूर किंवा सांगलीची द्राक्ष जी आहे ते लोक CPP कमी वापरतात, ती पातळ सालीची असतात, ते द्राक्ष खायला चांगलं लागतं. हे जे काही सगळा अभ्यास आहे हा सगळा मास्टरी आमच्याकडे काय एका दिवसात नाही आली. आज आम्ही या धंद्यामध्ये एक्सपिरियन्स आहे म्हणून आली आणि त्याच्यावर त्या मालाची क्वालिटी कळत असते. आंब्यामध्ये सुद्धा कल्टार नावाचं जर आपण औषध वापरलं तर ते आंबा लवकर यायला सुरुवात करतं, त्याचा पहिला भाग तो. आणि दुसरा भाग, आंबा ही जी शेती आहे ही ऑल्टरनेट इयरची शेती आहे. नॅचरल पद्धतीने जर तुम्ही आंबा काढला तर ह्या वर्षी आलेलं झाड पुढच्या वर्षी येत नाही, परंतु त्याला जर तुम्ही कल्टार घातलं तर ते झाड दरवर्षी येतं आणि दरवर्षी शेतकऱ्याला म्हणजे सफिशियंट पैसे मिळू शकतात, हा त्याचा मागचा उद्देश. मग ते कल्टार कधी घालायचं तर ते जून जुलै ऑगस्टमध्ये घालतात. म्हणून आंब्याच्या बागा शेतकरी म्हणजे तिथले जे व्यापारी आहेत ते आत्तापासून खरेदी करतात आणि मग शेतकऱ्याला सांगतात. मग काही शेतकरी सांगतात की बा आमच्या बागेमध्ये कल्टार घालायचं नाही, काही कल्टार घालायला परवानगी देतात. जे शेतकरी कल्टार घालायला परवानगी देतात त्याला आंब्याच्या जो घेणारा माणूस आहे तो त्याला किंमत जास्त देतो, कारण कल्टारमुळे हमखास आंबे येतात. आमचा शेतकरी नाशिक, मुंबई, पुणा, नारायणगाव, मंचर, खेड, पुणा इथे सगळे रेट काढतो आणि मग ते रेट डोक्यासमोर ठेवून तो व्यापार करतो. आमच्याकडे लोक आमदार आणि खासदारवरती डिपेंडेबल नाही. एक तर आमच्याकडं पाणी मुबलक आहे, फर्टाईल लँड आहे आणि आमच्याकडचा शेतकरी हा सेल्फ कॅपेबल आहे. आज FDI येते. FDIचं मेन कारण काय की आज शेतकऱ्याला मिळणारा रेट आणि ग्राहकाला विकणारा रेट ह्याच्यामध्ये सरकारचं म्हणणं फार मोठी तफावत आहे.
आणि ह्या तफावतीमुळं मधले सगळे व्यापारी पैसे खातात आणि ग्राहकाला आणि शेतकऱ्याला लुटतात. हा मेन FDI आणण्याचा सरकारचा मेन मुद्दा आहे. वॉलमार्ट आल्यानंतर नुसता काय भारतीय माल विकणार नाहीये. वॉलमार्ट जगामध्ये जिथं जिथं स्वस्त माल मिळतो तो स्वस्त माल खरेदी करून तो आणून इथे विकणार आहे. हा सगळ्यात मोठा धोका आपल्या शेती व्यवसायाला आहे.